Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, अ, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण अ, परत एक प्रभाग क्रमांक दहा हा प्रचंड चर्चेत असलेला प्रभाग की त्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे म्हणजे पाटील गटाचे खंदे समर्थक अ, मान्य सचिन तात्या शितोळे यांच्याशी चर्चा करतोय की नेमकं प्रभाग क्रमांक दहामध्ये अ, नेमकं काय परिस्थिती आहे, कारण मतदान अ, उद्या आहे. तात्या, काय सांगाल, अ, प्रभाग क्रमांक दहा दहामध्ये नेमकी काय परिस्थिती आहे?
प्रभाग क्रमांक दहा हा अ, विखुरलेला प्रभाग आहे. पेठेपासून ते अ, तलावापर्यंतचा, ढवळेश्वर तलावापर्यंतचा विस्तारलेला असलेला प्रभाग आहे. या प्रभागामध्ये बहुजन समाज, तेली समाज, लिंगायत समाज, गुजर समाज, त्याचबरोबर शितोळे समाज आणि पेठेतल्या काही समाज, परीटवाडा, कुंभारवाडा हा तसा जुना गावभागाचा हा प्रभाग आहे. या प्रभागामध्ये सर्व स्तरातले लोक राहतात. म्हणजे ज्याला आपण एकात्मतेचं प्रतीक म्हणतो तसं हे सगळेजण ह्या प्रभागामध्ये राहतात. ब्राह्मण समाज देखील आहे. आणि मी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं माननीय सदाशिवराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली वैभव पाटलाच्या साथीनं ही निवडणूक लढतोय. गेल्या दहा वर्षापूर्वी हाच प्रभाग आमच्या पत्नी माजी नगराध्यक्षा मनीषाताई शितोळे यांनी ती निवडणूक लढवली होती आणि ती निवडणूक त्यावेळेला त्यांनी जिंकूनही दाखवली होती. आणि त्याचं फळ म्हणून सदाशिव पाटलांनी या शितोळे समाजाला एकशे पन्नास वर्षाच्या इतिहासामध्ये पहिलं राजकीय आरक्षण असू दे, महिलेला नगराध्यक्षपदाची संधी दिली. त्याबद्दल समाजाच्या वतीनं तर कृतज्ञता व्यक्त करण्याचा कार्यक्रम आम्ही दोन दिवसापूर्वी जयलक्ष्मी हॉल या ठिकाणी बहुसंख्य लोकांनी शितोळे समाजानं पाठिंबा देण्याचा कार्यक्रम केला. आपल्या सगळ्यांना तो पाहिला असेल.
तसंच ह्या प्रभागामधल्या ज्या काही जाती समीकरण आहेत त्याच्यामध्ये अनेक लोक असं सांगतात की हे बरोबर नाही, ते बरोबर नाही, ते बरोबर नाही, असं कोणत्याही स्वरूपाचं काही नाही. काही लोक म्हणतात म्हणून काही नाही. आपण गेले अनेक वर्ष सदाभाऊंच्यावर काम करत असताना खाली सर्व लोकांना बरोबर घेऊन जाण्याचा आमचा संकल्प असतो. मी गेले नगरपालिका कार्यक्षेत्रामध्ये गेली पंचवीस तीस वर्ष काम करतोय. हे काम करत असताना सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची आमची भूमिका आहे. मी विरोधकांना सर्वांना बरोबर घेऊन जातो, त्याच्याबरोबर माझ्यावर चर्चाही करतात की बाबा तात्या सर्वांना बरोबर घेऊन जातात जातात का जातो, कारण नग निवडणुकीपरती आपली राजकीय पार्टी असते. निवडणुकीनंतर सर्व समाज बांधव ही शहरातले नागरिक असतात, त्यामुळे त्यांच्याशी संवादपूर्ण वातावरण ठेवण्याची शिक्षण हे माननीय भाऊनी आम्हाला दिलेलं आहे. कोणत्याही प्रकारचं कसल्याही परिस्थितीमध्ये त्या प्रश्नाचं राजकारण न करता त्या प्रश्नाला न्याय देण्याची भूमिका सदाभाऊंच्या तर्फे केली जाते आणि आम्ही त्या पद्धतीने सर्व कार्यकर्ते करतो. अनेक जण म्हणतात की ही निवडणूक भारतीय जनता पार्टीवर तुम्ही का लढवताय, कशात लढवताय? तर शहरापासले अनेक प्रश्न मी दोन तीन मिटिंगमध्ये दोन तीन मुलाखतीमध्ये सांगितले की शहराच्या वाढत्या वेगाला साधारणपणे सत्तावीस टक्के वाढीनं वाढणारं वेग आपलं Vita शहर आहे. मग पाणी पुरवठ्याच्या संदर्भामध्ये काही प्रश्न असतील, वाहनतळाच्या बाबतीमध्ये काही प्रश्न असतील, पार्किंगच्या बाबतीमध्ये काही प्रश्न असतील, त्याच पद्धतीनं या शहराला अद्ययावत असा रिंग रोड झाला पाहिजे हे प्रश्न असतील. हे सर्व प्रश्न केंद्र स्तरावर, राज्य स्तरावर आणि जिल्हा स्तरावर ह्या सगळ्या गोष्टी एकत्रित याव्या म्हणून सदाशिव पाटलांनी आणि वैभव पाटलांनी हा निर्णय घेतला की आपण भारतीय जनता पार्टीबरोबर गेलं पाहिजे. आणि त्या अनुषंगानं, त्या नेतृत्वानं, त्या विश्वासानं त्यांना ती सगळी संधी देण्याचं ठरवलं. हे तुम्ही आता ह्या निवडणुकीमध्ये तुम्ही बघितलं असेल.
पण रिंग रोडचा विषय तर विरोधकांनी घेतलाय, ते म्हणतात आम्ही प्रस्ताव दिलाय रिंग रोडचा.
रिंग रोडचा प्रस्ताव त्यांनी दिला असता तर रिंग रोडच्या डीपी प्लॅनमध्ये सर्व डीपी फायनल करण्याचं काम सदाशिव पाटलांच्या काळामध्ये झाले. एकतीस ऑगस्ट दोन हजार नऊला प्लॅन प्रसिद्ध झाला, त्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुखांची सही आहे प्लॅन यावर. मुख्यमंत्र्यांनी तो प्लॅन प्रसिद्ध केला. त्यावेळेला ट्रॅफिक सर्व्हायलन्सचा अभ्यास करून सदाशिव भाऊ आम्ही सगळ्यांनी नगरपालिकेतल्या नगरसेवकांनी वैभव पाटील त्या नगराध्यक्ष होते, या शहरामध्ये जाणाऱ्या दोन हायवे जे आहेत, Sangli भिगवण आणि विजापूर Satara, या दोन रस्त्याला इंटरकनेक्टिंग करतील अशा प्रकारचा रिंग रोडचं आरक्षण आपण दोन हजार नऊला ठेवलंय. त्यावेळेला सदाशिव पाटील आमदार होते. शहराच्या बाबतीमध्ये नुसतं काहीतरी माझी काळजी आहे, मी असं करतोय तसं करतोय असं न करता त्याची पूर्व कल्पना त्यांना होती की हे भविष्यामध्ये हे प्रश्न निर्माण होतील आणि ह्याची अगोदर आपण खबरदारी घेतली पाहिजे. त्या सर्व खबरदारी आपण घेतलेली आहे. वाहनतळाच्या बाबतीमध्ये विषय काढायचा तर मायणी रोडला आपण दहा एकराचं ट्रक टर्मिनलचं आरक्षण ठेवलंय.
अनेक ठिकाणी आपण वाहन पार्किंगची व्यवस्था करण्यासाठी आरक्षण ठेवलेत. नगरपालिकेकडे गेल्या चार पाच वर्षामध्ये असणारी आर्थिक परिस्थिती लक्षात घेता आपण आरक्षणही विकसित करू शकलो नाही. म्हणून आपण नगरपालिका स्तरावर आणि राज्य स्तरावर, केंद्र स्तरावर जे पक्ष आपल्याला ताकद देईल या सगळ्या गोष्टीला न्याय देण्याचा प्रयत्न करेल, म्हणून आपण भारतीय जनता पार्टीतर्फे ही निवडणूक लढवतोय.
आणि अ, विरोधकांनी हेही सांगितलं की आम्ही प्रचंड मोठ्या प्रमाणात निधी अ, इथं आणलाय, अ, Vita शहरासाठी आणलाय आणि भविष्यात ब- भुयारी गटार योजना किंवा रस्त्यांचे प्रश्न असतील ते आमच्या काळातच किंवा आम्हीच करणार असा त्यांनी दावा केलाय.
भुयारी गटरच्या बाबतीमध्ये डी पी आर तयार करायचं काम तत्कालीन काउन्सिलने केलं होतं. अजितदादा मुख्यमंत्री असताना वैभवदादा आणि सदाभाऊने त्यांच्याकडे संबंधित त्यांच्याकडे दाखल पण केलं होतं. त्याच्यामध्ये हे हायवेची कामं सुरू होती, दोन हायवेची कामं सुरू होती, त्याच्या लेवल्स घ्यायच्या चालल्या होत्या, त्याचं सर्वे करायचं चाललं होतं, म्हणून हे काम तात्पुरतं थांबलं होतं. आणि शहरामध्ये कॉन्क्रीटकरण करायचं का रस्ता डांबरी करायचा, आतल्या पाण्याच्या लाईन्स आहेत का नाहीत, या स्तरावर विभागीय स्तरावर हायवेवाल्यांची एक प्राथमिक स्वरूपाची बैठक गेल्या आठ नऊ महिन्यापूर्वी झाली होती. आणि या सगळ्या पाईपलाईन कुठं आहेत, मेन लाईन पाण्या लाईन कुठं आहेत, उद्या हे सगळे रस्ते केले तर ह्या पाईपलाईनमध्ये आलेले लिकेजेस काढायला प्रॉब्लेम येईल, म्हणून एक त्यांचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि नगरपालिकेचं प्रशासन वैभव पाटील यांनी संयुक्त दोन तीन बैठका घेऊन त्याच्यामध्ये योग्य प्रकारचा मार्ग कसा काढता येईल, त्या लाईन्स कशा बाजूला घेता येतील, ह्या सगळ्या गोष्टीची चर्चा केलेली आहे.
पण आता अ, राहिला विषय प्रभाग क्रमांक दहाचा. आ, तुम्ही प्रभाग क्रमांक दहा मधून निवडणूक लढवताय. विरोधकांनी तिथं सांगितलं की तिथं आम्ही जिंकणार असा दावाही केलाय आणि तिथले नेमके काय प्रश्न आहेत जनतेचे, म्हणजे सर्वसामान्य जनतेचे, आणि आपण तिथं पुढचं विजन काय असणार आहे?
प्रभाग क्रमांक दहामध्ये ते जिंकणार, आम्ही जिंकणार, प्रत्येकजण प्रत्येक म्हणतो आम्ही जिंकणार, परंतु जे आता निवडणुकीला उभा राहिले ते गेले दहा बारा वर्ष पंधरा वर्ष या सगळ्या प्रक्रियेपासून बाजूला आहेत. ते बँकिंग क्षेत्रामध्ये काम करतात आणि आम्ही नगरपालिका क्षेत्रामध्ये काम करतो, लोकांच्या प्रश्नावर काम करतो. बँकिंग क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या माणसाचा वेगळा विषय आहे आणि आम्ही मात्र प्रत्येक गोष्ट छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये लोकांच्या बरोबर काम करतो गेली अनेक वर्ष. आणि या प्रभागामध्ये समस्यांच्या विषयामध्ये चर्चा करताना मी तुम्हाला मागे सांगितले की मी सगळ्यांचं अवलोकन करून घेत असतो. या प्रभागामध्ये नाथ मंदिर आहे जे Vita शहराचं ग्रामदैवत आहे. या शहरामध्ये रेवणसिद्ध मंदिर आहे, एक मोठं सुंदर मंदिर वैभव पाटील यांनी सगळ्यांच्या पुढाकारानं बांधले, ते एक चांगला दर्जाचं मंदिर आहे ते. त्याच पद्धतीनं आपण या सगळ्या गोष्टी करत असताना त्याला नाथ मंदिराच्या सुशोभीकरण आपण पूर्वी सदाभाऊनी केलं होतं, त्याचे सगळे डगर आपण हे करून घेतली होती. त्याच पद्धतीनं नाथाचं पावित्र्य या गावाचं ग्रामदैवत आहे हे वाढण्याच्या दृष्टीनं आम्ही काही प्रयत्न करायला करायला लागलेलो आहे. त्याचाच एक भाग म्हणून जर रविवारी प्रसाद वाटणं, पूर्वी तिथं थोडी लोक येत होती, पण आता रविवारी साधारणपणे शहरातले हजार दोन हजार भाविक त्या नाथ मंदिरामध्ये येतात. आमच्या शितोळे समाजाचं आराध्य दैवत असणारं भैरोबाचं मंदिर, गायकवाड समाजाचं आराध्य दैवत असणारं सिद्धनाथाचं मंदिर ह्याच प्रभागामध्ये येतं. या प्रभागामध्ये रस्त्यांची दुरवस्था झाली झालेली आहे. आम्ही त्याला काही बाह्य वळण देखील आम्ही काही निर्माण केले, काही चालू आहेत. या सगळ्या प्रक्रिया आम्ही आमच्या जवळ चालवतो, पण गेल्या चार वर्षामध्ये या सगळ्या गोष्टीला खीळ बसलेली आहे आणि त्यामुळं विकासाची गती कमी आलेली आहे. विरोधकांचं म्हणतात की आम्ही हे केलं ते केलं, रस्ता, लाईट, गटर हे नगरपालिकेचं आणि सगळ्यांचं कर्तव्यच आहे. परंतु या सगळ्या गोष्टी करताना शैक्षणिक गोष्टी कोणती करता आले का, लोकांच्या आरोग्यासाठी काय करता आलं का, महिलांसाठी काय करता आलं का, ह्या मंदिरांच्या संदर्भात जीर्णोद्धार संदर्भात काय करता आलं का, अशा अनेक गोष्टी त्या प्रलंबित आहेत.
आता राष्ट्रवादी, अ, शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्ष हे अ, शिवसेनेबरोबर आहेत, त्याचा काय परिणाम होईल निवडणुकीत?
नाही, गेले दहा पंधरा वर्ष झालं इथली काँग्रेस जी आहे ती शिवसेनेच्या बरोबरच आहे. दोन हजार एकोणीस तर त्यांनी कहर असा केला की काँग्रेस कमिटीमध्ये शिवसेनेला पाठिंबा दिला. त्यांचं आणि त्यांचं संगनमत पहिल्यापासून आहे, पण त्याच्यावरती काही मत व्यक्त करणं योग्य होणार नाही.
दुसरी गोष्ट की अ, तुमचे नेते सदाशिवराव भाऊ पाटील यांच्यावरती विरोधक प्रचंड मोठ्या प्रमाणात टीका करतायत. नेमकं काय आहे म्हणजे अ, इतक्या अ, प्रचंड प्रमाणात टीका करतायत हे म्हणजे काय वाटतंय?
विरोधकांची टीका होते की हे झालंय ते झालंय, सदाभाऊने असं केलं, सदाभाऊ केले. सदाभाऊ गेले दहा वर्ष झाले विधानसभेमध्ये नाहीत, अकरा वर्ष झाले. तुम्ही काय केले हा प्रश्न ते विचारत नाहीत, तो त्यांचा मोठेपणा आहे. त्यांनी काय शिकवलंय आम्हाला की आपल्या पद्धतीनं आपण काम करत जायचं, लोकांना न्याय देत जायचा, लोकांच्या बरोबर राहायचं, टीका टिप्पणी करायचं काम आपलं नव्हे. आपण निर्माते आहेत, निर्माण करणारे आहोत, आपण सगळं चालवणारे आहोत. त्यामुळं या गावाला सगळ्या प्रकारची चांगली शिस्त लागली पाहिजे ही त्यांची भावना आहे. त्यांच्या भाषणांचं रिपीट होतंय की शांतता सुव्यवस्था आहे. त्याच्यामागचं कारण असं आहे की गेली चार पाच वर्षामध्ये ही जी नवीन संकल्पना सुरू झाली आहे की मारामारी झाल्या, कुठं काय होणार, अनेक काय एक्स्ट्रॉशनचे प्रकार घडत आहेत, काय कोण सावकारीचा विषय आवडतो, ह्या सगळ्या विषयात सदाभाऊंनी रान उठवले. सदाभाऊंना या शहरामध्ये शांतता पाहिजे, राजकारण काही का असो ना, शांतता पाहिजे, शैक्षणिक स्वायत्तता पाहिजे, आरोग्याची सोय पाहिजे, लोकांना जाण्याचा ॲक्सेस पाहिजे, पिण्याचं पाणी पाहिजे, स्वच्छता पाहिजे, ह्या मूलभूत गोष्टी त्यांनी काम करायला सांगितलं आम्हाला. ते म्हणजे राजकारण ज्याला करायचं त्यांनी करू दे, पण आपण नागरिकांच्या प्रश्नावरही निवडून लढवल्या आणि नागरिकांच्या प्रश्नावरही निवडून लढवल्या आणि नागरिक आपल्याबरोबर आहेत.
एकंदरीतच अ, Vita नगरपालिके या राजकीय क्षेत्रामध्ये तुमच्याकडे एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून पाहिलं जातंय. नेमका अ, संपूर्ण Vita शहराचा निकाल आणि आपल्या प्रभाग क्रमांक दहाचा निकाल काय सांगाल याबद्दल?
शहराच्या निकालाच्या बाबतीत म्हणलं म्हणलं तर आपण प्रतिभा नाणी चोथे ह्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत.
नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला सभागृहाचा अनुभव असणं, उपनगराध्यक्षपदाचा अनुभव असणं, दहा वर्ष नगरसेवकाचा अनुभव असतो, ही एक मैलाचा दगड मानायला हरकत नाही. कारण प्रतिभा चोथेंचा संपर्क जेवढा आहे महिलांच्यामध्ये आणि अविनाश नानांचा त्यांच्या देवांग समाजामध्ये, तो या निवडणुकीमध्ये आता आम्हाला चांगलाच दिसतोय. त्यामुळं प्रतिभा चोथेंची निवडणूक आहे, ही निवडणूक ते शंभर टक्के जिंकणार आहेत. त्याचबरोबरीनं एक चांगलं पॅनेल सर्व समाजाला, सर्व घटकांना घेऊन आपण जे केले, मग लिंगायत असतील, तेली समाजात लोक असतील, धनगर समाजात लोक असतील, मराठा समाजात असतील, शितोळे समाजाच्या दोन जागा सदाशिव पाटलांनी दिल्या, गायकवाड समाजाला सदाभाऊंनी दोन तीन जागा सदाशिव पाटलांनी दिल्या. मूळ जे गावातले लोक आहेत, गायकवाड, शितोळे, पाटील, कदम, जाधव, काही वाडी वस्त्याचे लोक आहेत, या सर्वांना सदाभाऊंनी एकत्र करून घेऊन या गावाची एकसंघपणे मोठ बांधण्याचा प्रयत्न केला आणि त्यात ते पॅनल उभं करायला यशस्वी झाले.
आपण बघतोय की अ, उद्या मतदान आहे, परवाच्या दिवशी निकाल आहे. सचिन तात्या शितोळे प्रभाग क्रमांक दहा मधून निवडणूक लढवत आहेत. या उद्या म- मतदान असताना आपण आज त्यांची जी चर्चा केली, त्यांनी प्रभागाबरोबर Vita शहरातील पाटील गटाचं संपूर्ण पॅनल चांगल्या पद्धतीने निवडेल असंही सांगितलं आणि त्यांना प्रभाग क्रमांक दहामध्ये विरोधकांनी अ, कितीही विरोध केला तरी ते प्रभाग क्रमांक दहामध्ये निवडून येतील असंही त्यांनी सांगितलं. नेमकं काय होणार आहे येत्या तीन तारखेला आपल्याला समजेल. Abhijit Shinde, Prime News, Vita.